नमस्कार सर्व ताईंना, मी उज्ज्वला स्वागत करते तुमचं माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन दिवसाची नवीन सुरुवात झालेली आहे. आता सकाळचे 10 वाजलेले आहेत. देवाची पूजा मी करून घेतली. रात्रीची जी भांडी होती ती पण मांडून झालेली आहे. सकाळी सकाळी मला तर चहा लागतो, हे तर सर्व ताईंना माहितीच असेल, कारण सर्व ताई पहिले चहा पितात, त्याच्यानंतर कामं करतात. तसा माझा नाश्ता नसतो ताईंना, एकच वेळा जेवण असतं दुपारचं. पण मला सकाळी सकाळी चहा लागतो. आंघोळ झाली की पहिले चहा, त्याच्यानंतर बाकीची कामं. चला मेथीची भाजी निवडून घेते. रात्री मला वेळ नाही मिळाला ही भाजी निवडायला, त्यामुळे मी ही भाजी कॅरी बॅगमध्ये तशीच बांधून कापडामध्ये गुंडाळून ठेवली होती. शक्यतोवर मी अशी भाजी ठेवत नाही, लगेच रात्री निवडून घेते. पण रात्री खूप उशीर झाला होता, त्यामुळे मी ती तशीच ठेवलेली होती. आता पटकन ती भाजी निवडते आणि पुढच्या कामाला माझ्या सुरुवात करते. मी नाही उठवलं तिला, तीच उठली. आमची म्याऊ झोपलेली होती, ती उठली. सौरभ मला म्हणतो तिला का उठवलं. थंडी असल्यामुळे ती पण बाहेर जात नाही, सारखी आता घरातच असते, नाही तर पहिले खूप बाहेर जायची ती. चला ताईंनो, भाजी घेते निवडायला. अजून आमच्या सौरभला चहा करावं. आली का? माहिती आहे तिला, बसलेली होती ती, मी पूजा करत होते तेव्हा. मेथीच्या भाजीचे नुसते पानं घेत नाही मी, ज्या कवळ्या काळ्या आहेत त्या पण घेते, कारण ज्या कवळ्या काळ्या असतात म्हणजे ही जी देठा आहे त्यामुळे भाजी खूप छान होते. निवडलेली भाजी कॅरी बॅगमध्ये ठेवते आणि ज्या काठ्या आहेत म्हणजे जे तोडून झालेली भाजी आहे ती मी एका साईडला इथं परातीमध्येच ठेवते. खाली खूप गार लागतं, त्यामुळे सोफ्यावरतीच मी बसलेली आहे. परातीमध्येच मी सर्व भाजी निवडली. एका बाजूला मेथीच्या काळ्या ठेवलेल्या आहे, कारण सोफ्यावरती माती झाली असते, त्यामुळे मी असं काहीतरी घेते. भाजी निवडून झाल्यानंतर लगेच मी कपडे धुवायला घेतले.
कपडे धुण्यासाठी मी रिन पावडर किंवा सर्फ एक्सेल पावडर वापरते ताईंनो. जे पावडरचं पाणी उरलेलं असतं त्याच पाण्यामध्ये मी डस्टबिनसुद्धा धुते. उरलेलं पाणी मी डस्टबिनमध्ये टाकते आणि घासणीने रोज डस्टबिन घासून घेते. जे कपडे धुतलेलं पाणी असतं, पिळलेलं पाणी, ते पाणी पण मी डस्टबिन धुण्यासाठीच वापरते, कारण त्यामुळे काय होतं, आपल्याला जास्त पाणी लागत नाही. बऱ्याच ठिकाणी पाण्याची खूप टंचाई असते आणि पाणी जर आपण जपून वापरले तर आपल्या पुढच्या पिढीलासुद्धा उपयोगात येईल. पाण्याची मी खूप बचत करते ताईंनो, कारण आम्हाला पहिले पाणी मिळत नव्हतं. 15 दिवसातून पाणी यायचं. अजूनसुद्धा काही काही भागामध्ये 15 ते 20 दिवस पाणी येत नाही. उन्हाळ्यामध्ये तर खूप हाल होतात पाण्याचे. तुरीची डाळ मी शिजायला टाकून दिली आणि त्यानंतर कपडे धुवायला घेतले. डाळ पण आपल्याली इथं छान शिजलेली आहे. चला आता कपडे टाकून घेते वाळायला आणि नंतर भाजीला फोडणी देते आणि चपात्या करून घेते. किचनच्या गॅलरीमध्येच मी दगड ठेवलेला आहे. छान कपडे निघतात दगडावरती. आपण जर हाताने कपडे धुतले तर कपडे पण आपले चांगले राहतात. मशीनमध्ये कपडे निघत नाही, पूर्ण असा गुंडाळा होतो. आणि तशी माझी मशीन पण खराब झालेली आहे ताईंनो, तरी पण चालू जरी असली तरी पण मी हातानेच कपडे धुते. केव्हा तरी मी मशीनला टाकते. चला कपडे घेते वाळायला टाकून. बघा, एक बादली भरून रोज कपडे असतात. आता स्वयंपाकाची तयारी करते. दुपारचा वेळ असला की असा लसूण सोलून ठेवते ताईंनो, वेळेवर घाई होत नाही. लसूण आणि मिरची कट करून घेते आणि भाजीला फोडणी देते. अदर कच्ची अशी नखानं तुटल, म्हणजे नखाने दोन तुकडे होतील अशी मी तुरीची डाळ शिजवून घेतलेली आहे. कढई आपली जास्त तापली होती त्यामुळे मी गॅस बंद केलता. मेथीची भाजी पण स्वच्छ धुवून ठेवलेली आहे पाणी निथळण्यासाठी. पीठ पण मी मळून घेतलेलं आहे ताईंनो, तुम्हाला दिसत असेल हे बघा, पीठ मळून एका साईडला ठेवून दिलं. आता पहिले भाजीला फोडणी देते आणि चपात्या करायला घेते. तेल पण आपलं छान तापलेलं आहे. जास्त कडकडीत तेल असं तापवायचं नाही, त्यामुळे काय होतं, जिरं मोहरी आपली जळती आणि त्याची चव छान लागत नाही. त्यामुळे मी जास्त तेल पण नाही तापवत.
तेलामध्ये जिरं, मोहरी, लसूण छान परतू दिला. परतल्यानंतर त्यामध्ये जी कट करून घेतलेली हिरवी मिरची होती ती टाकून दिली. हिरवी मिरची पण 2-3 मिनटं परतली. भाजीला फोडणी देताना हळद मी तेलामध्येच टाकते ताईंनो, वरून हळद टाकत नाही. तेलामध्ये हळद पण छान परतल्या जाते. लगेच कढईमध्ये धुवून घेतलेली जी भाजी होती ती टाकून दिली. 2 ते 3 मिनटं परतल्यानंतर वरून चवीपुरते मीठ टाकले. 5 मिनटं भाजी परतल्यानंतर त्यामध्ये जी शिजवून घेतलेली तुरीची डाळ होती ती टाकून दिली. झाकण ठेवून कमी गॅसवरती 5 मिनटासाठी भाजी चांगली शिजवून घेतली. सर्व स्वयंपाक माझा झालेला होता. स्वयंपाकाची भांडी घासून घेतली. लगेच मी किचन ओट्यावरती जी स्टाईल आहे ती पण घासून घेतली, कारण भाजीला फोडणी देताना सर्व किचन ओट्यावरती उडतं, त्यामुळे तो खूप चिकट होतो. 2-3 दिवसातून मी स्टाईल पण घासून घेते. घासल्यामुळे खूप छान दिसते. घासणीने घासून झाल्यानंतर वल्ल्या कापडाने पुसून जरी घेतलं तरी पण दिसायला खूप छान दिसते. आपल्याकडे जर पाणी असेल तर आपण पाण्याने धुवायचे किंवा वल्या कापडाने पुसून घ्यायचे. देवाचे दिवे पण मी 2-3 दिवसातून असे घासते ताईंनो. गरम पाण्यामध्ये लिक्विडमध्ये ते आता टाकून ठेवते. किचन ओटा पण पूर्ण स्वच्छ घासून झालेला आहे. किचन ओट्यावरती जी स्टाईल आहे ती पण तेलामुळे खूप चिकट झालेली होती, ती पण मी आज घासून टाकली. 3-4 दिवसातून मी ते स्टाईल पण घासते. आणि भांडे घासून बघा इथं ठेवलेले आहे. आणि तुम्हाला इथं हंडा दिसत असेल, मला पितळाचा हंडा भरायचा होता, तो हंडा मी भरला पण त्याला खाली बीळ पडलेले आहे, त्यामुळे तो गळत होता. परत त्यातले पाणी मी या हंड्यामध्ये वतले आणि हा हंडा भरून ठेवला. आमच्या म्याऊसाठी दुर्वा आणलेला आहे खायला, तिला जरा पोटाचा प्रॉब्लेम चालू आहे. आता याला पाण्यामध्ये असं भिजवून ठेवते. आली का म्याऊ? बाटली कोणी काढली म्याऊ? आज परत एकदा टेरस धुते, कारण रात्री म्याऊला मासे दिलेले होते खायला. तिने सर्व टेरेसमध्ये माशांचं करून ठेवलेलं आहे. सकाळी सकाळी धुवायचा होता, पण कामामुळे नाही वेळ मिळाला ताईंना सकाळी धुवायला. आता परत धुते त्याला.
बाल्कनी मी धुवायला लागले तशीच आमची म्याऊ घरामध्ये पळून आली आणि बघा फरशीवरती कसे पाय पाय केले. फरशी पण मी पुसलेली होती आणि इथं येऊन गपची बघा कशी झोपलेली आहे ती. मी आलेली आहे घरी, माझ्या जाऊकडे गेलेली होती, त्यांना बरं नाही बघण्यासाठी. चला आता बाजारात पण जायचं आहे. आज आमच्या इथं सोमवारचा आठवडी बाजार असतो. माझ्या पुतण्याने मला आणून सोडलं. मी जाताना मुलांनी मॅगी केलेली होती, कारण मेथीची भाजी त्यांना काय आवडली नाही. आणि किचनमध्ये बघा तुम्ही कसं काय करून ठेवलेलं आहे ते. सर्व मॅगीची भांडे बेसिनमध्ये जमा करून ठेवली आणि मी सकाळी घासलेली भांडे आहेत ते आता मांडते, दिवाबत्ती करते आणि जाते भाजीला आणायला. सागर म्हणला थांब मम्मी आपण दोघं जाऊ, त्यामुळे मी थांबलेली आहे. चला छान असा बाजार करून आणलेला आहे आम्ही. सागरने मला पिशवीवरती आणून दिली बाजाराची आणि तोच मला घेऊन पण गेलेला होता. मी भाजीला घेईपर्यंत तो थांबला एका जागेवरती आणि सर्व भाजीला मी घेतले. काय काय आणलेलं आहे ते पण तुम्हाला दाखवते ताईंना. दिवा अगरबत्ती मी देवाजवळ करून गेलेली होती आणि घरामध्ये छान असा सुगंध पसरलेला आहे धूपचा, खूप छान वाटतं आहे. सर्व भाज्या आता काढून घेते. ज्या निवडायच्या भाज्या आहेत त्या निवडून ठेवता येतील आणि ज्या फ्रीजमध्ये ठेवायच्या भाज्या आहेत त्या सर्व ठेवून देते ताईंना. काय आणलेलं आहे, 30 रुपयाला फ्लावरचा गड्डा, 30 रुपयालाच कोबूचा पण गड्डा मिळालेला आहे. आता जरा स्वस्त झालेला आहे फ्लावर आणि कोबू. मुलं तसं चहा पित नाही, पण गवती चहा जर असला तर खूप आवडीने चहा पितात, त्यामुळे मी गवती चहा पण घेऊन आले. आलं आणि गवती चहा जर चहामध्ये टाकला तर खूप छान चहा होतो. 10-10 रुपयाला मेथीची गड्डी. ही तर निवडूनच ठेवावी लागेल, त्यामुळे ती वरतीच ठेवते. आणि ज्या धुवून ठेवण्याच्या भाज्या आहेत ते मी धुवून ठेवते. केव्हा केव्हा बाजारामध्ये मशरूम संपून जातात, त्यामुळे मी पहिले मशरूम घेतले, कारण आठवडी बाजार म्हणल्यावर ज्याच्या त्याच्या एरियामध्ये बाजार असतो, एवढा मोठा नसतो पण बऱ्यापैकी असतो. कारण बऱ्याच वेळा काय झालं ताईंनो, मी बाजारामध्ये गेले आणि मशरूम संपून गेले, त्यामुळे मी पहिले मशरूम घेतले, कारण आमच्या सौरभला मशरूम खूप आवडतात. आणि तो मला दुपारीच सांगून गेलेला होता की मम्मी लवकर बाजारात जा म्हणून, पण मला खूप उशीर झाला तरी पण, कारण मी माझ्या जाऊकडे गेलेली होती. त्यांची तब्येत बरी नाही, त्यांना बघण्यासाठी गेलेले होते ताईंना. तिथं काही मी शूट घेतले नाही, कारण असं बरोबर वाटत नाही घ्यायला. त्यांचं आणि माझं खूप जमतं, माझ्या बहिणीपेक्षा पण त्यांनी मला खूप जीव लावलेला आहे. मावस जाऊ आहे माझी. बऱ्याच भाज्या धुवून ठेवाव्या लागतील आणि ज्या निवडायच्या भाज्या आहेत त्या निवडून पण ठेवता येतील, पण आता खूप वेळ लागेल, त्यामुळे मी हे नंतर ठेवणार आहे. आता काय भाजी करायची तो पण डोक्यामध्ये विचार चालू आहे. परत जर मी माझ्या जाऊकडे गेली ना ताईंनो, तर तुम्हाला दाखवते त्यांना पण. खूप छान स्वभाव आहे त्यांचा पण. त्यांना खाण्यासाठी पण घेऊन गेले होते, पण माझी हिंमतच झाली नाही तिथं काही असं शूट घेण्याचं. 15 दिवस त्या दवाखान्यामध्ये ॲडमिट होत्या ताईंनो, खूप वाईट वाटतं. बऱ्याच वेळा मी त्यांना बघायला गेले, पण शूट काही मी घेतले नाही. यामध्ये भेंडी आहे, घेवडा आहे, वालाची शेंग आहे आणि मिरच्या आहेत. ढोबळी मिरची पण त्यामध्ये आहे. सर्व भाज्या मी काढून घेतल्या आणि भाजीचा विचार करत होते, काय भाजी करू काय भाजी करू. तर भरून वांग्याची भाजी करणार आहे ताईंनो. आमची म्याऊ आज घरामध्ये एकटीच होती, त्यामुळे ती थोडी नाराज आहे, कारण तिला अशी सवय नाही आहे एकटं राहण्याची. आणि आज मी दुपारपासून बाहेर गेलेली होती, बाहेरून आले, दिवाबत्ती केली आणि परत मी भाजीला गेले. ती बेडरूममध्ये होती, पण तिला कोणी दिसलं नाही, त्यामुळे ती सर्व घरामध्ये सर्वांना शोधत असते, घरात कोण आहे का. जिथं आपण थांबू तिथंच ती पण येते. रोज संध्याकाळी ती इथं बसते आणि किचनकडे मला बघत असते, त्यामुळे तिच्यासोबत 2 मिनटं गप्पा मारल्या. आता ती झोपली. आता स्वयंपाकाची तयारी करते, भरून वांग्याची भाजी करणार आहे मी आता. चला तर ताईंनो, आजचा ब्लॉग इथंच संपवते, कारण आता संध्याकाळचे 7 वाजलेले आहे. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि एक लाईक जरूर करत जा ताईंनो. ज्या काही ताई नवीन जोडलेल्या असतील त्यांनी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब पण करा. चला तर मग भेटू परत उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.